गौतमी पाटील हिला भाजप निवडणुकीचं तिकीट देणार? कुणी डागली तोफ? आगामी लोकसभेपूर्वी शहापूरमध्ये ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांचा मुक्त संवाद दौरा सुरू आहे. यावेळी त्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर तोफ डागली. दरम्यान लोकसभेपूर्वी शहापूरमध्ये विविध पक्षातील बड्या नेत्यांचे भेटीगाठी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्याकडून होत आहे. यावेळी ठाकरे गटाच्या मुक्त संवाद दौऱ्याप्रसंगी भाजप खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर सुषमा अंधारे यांनी भिवंडीत जाऊन जोरदार हल्लाबोल केला. संवाद दौऱ्यावर असलेल्या सुषमा अंधारे म्हणाल्या, कपिल पाटील यांना पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. कपिल पाटील यांची शहापुरात सभा असल्याने गर्दी जमणार नाही, म्हणून ते गौतमी पाटील यांना खास गर्दी जमवण्यासाठी घेऊन येत आहेत. तर गौतमी पाटीलमुळे लोक जमत असतील तर त्यांनी निवडणुकीचं तिकीट गौतमी पाटील हिलाच द्यावं, असा खोचक टोलाही सुषमा अंधारे यांनी लगावला आहे.
इथल्या चाकरमान्यांचा प्रश्न, या प्रश्नांवर खरंच तोडगा काढलाय का? एकूण भिवंडी परिसरामध्ये तेरा छोटी धरणं, चार मोठी धरणं, एवढी मोठी धरणं असून सुद्धा धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आपली परिस्थिती आहे. भिवंडीकरांचा पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही, इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यांच्या विरोधात आपण कपिल पाटलांना बोलावं म्हटलं तर त्या बिचाराला वेळ कुठे? खरं तर पंचायत राजशी संबंधित खातं कपिल पाटलांना दिला, पण कपिल पाटलांना त्याचा उपयोग करून घेता आला नाही. त्याचा परिणाम असा झाला की लोक आता कपिल पाटलांकडून पाठ फिरवतात, कपिल पाटलांशी बोलायचं टाळतात, कपिल पाटलांकडे जाण्याचं टाळतात. हे कपिल पाटीलच्याही लक्षात आलं की आता आपण गर्दी जमवू शकत नाही, कारण गर्दी गद्दारांकडे येत नाही, हे निष्ठावंतांची मांदियाळी खुद्दारांच्या सोबत असते. मग काय करावं? मग कपिल पाटलांनी एक नवी शक्कल लढवली. बघा हा गर्दी जमवण्याचे, मला वाटते उद्या परवा असेल तो कार्यक्रम, आजच आहे का? मग गौतमी पाटील, अहो काय कपिल पाटील तुमच्या कामाचा प्रभाव राहिला जर तुम्हाला गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलची गरज पडत असेल तर भाजपने गौतमी पाटीलला तिकीट द्यावं. कपिल पाटीलला कशाला तिकीट द्यायचं जर कपिल पाटीलची तेवढी पात्रता नसेल तर? म्हणजे मग गौतमी पाटलांनी तिकडे गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे फडणवीसांनी इकडे महाराष्ट्रात केला राडा, सगळ्या राजकारणाचा चिखल करून टाकलाय. दादा हो, हा मुक्त समाज याहीसाठी आहे की हा राजकारणाचा चिखल कमी करायचा असेल, कारण कमळ तेव्हाच उगवतात जेव्हा चिखल जास्त वाढतो.